नमस्कार, मी उमेश घोगडे, bakhar live मध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. आखाडा विधानसभेचा या चौथ्या भागात आज आपण बारामती विधानसभा मतदारसंघाबाबत चर्चा करणार आहोत. माझ्यासोबत नेहमीप्रमाणे अविनाशजी थोरात आहेत. अविनाश थोरातांचा एकूणच जिल्ह्याच्या राजकारणाचा, राज्याच्या राजकारणाचा खूपच मोठा अभ्यास आहे, त्यामुळे साधारणपणे सगळ्याच मतदारसंघाचा आढावा आपण त्यांच्याशी बोलून घेतो आहे. बारामती हा राज्यातला सर्वाधिक चर्चेचा आणि सर्वाधिक लोकांना उत्सुकता असलेला विधानसभा मतदारसंघ आज रोजी आहे. याचं सगळ्यात महत्वाचं कारण आहे ajitpawar या मतदारसंघातून निवडणूक लढणार की नाही. या संदर्भात स्वतः अजित पवारांनी वेगवेगळे वेगवेगळे खुलासे केलेत, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने ते बोललेत. ajitpawar लढणार नाहीत, jaypawar लढतील, त्यांच्या विरोधात युगेंद्र पवार असतील, अशा अनेक वावड्या, अनेक चर्चा, अनेक बातम्या आपण गेल्या एक दीड महिन्यापासून बघतोय. खरोखरच ajitpawar लढणार की नाही लढणार हे खरं तर आपल्या सगळ्यांसाठी कन्फर्म होण्याची गोष्ट आहे ती इलेक्शनची जेव्हा याद्या जाहीर होतील किंवा अर्ज भरले जातील. मला असं वाटतं की ajitpawar आता एकूण अंदाजच घेत आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं बोलून त्याच्या प्रतिक्रिया काय येत आहेत, मतदारसंघातले त्यांचे सर्वे सुरू आहेत, त्यांची जी एजन्सी त्यासाठी काम करते आहे. पण नेमकं होणार काय, अजित पवारांच्या नेमकं मनात काय आहे हे आपल्याला आज जरी कळत नसलं तर ते कालांतरानं ते प्रत्यक्षात समोर येणार आहे. आज आपण नेमकं त्या मतदारसंघात काय सुरू आहे याच्या संदर्भात अविनाशजींशी बोलणार आहोत. लोकसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या मिसेस सुनेत्राताई पवार यांचा दारुण पराभव झाला. अजित पवारांच्या दृष्टीने ती अत्यंत वाईट गोष्ट होती. राजकारणात जय पराजय होतात असं म्हणून जरी आपण पुढे जात असलो तरी अजित पवारांच्या दृष्टीने ती फारच वाईट गोष्ट होती, ते घडलेलं आहे. त्यामुळेच ajitpawar बारामतीत लढायला आता घाबरतायत ही चर्चा सुरू झालेली आहे आणि त्याच त्याच विषयावरती आपण बोलणार आहोत. अविनाशजी, खरोखरच घाबरत ajitpawar?
ajitpawar घाबरलेत किंवा नाही हा मुद्दा वेगळा, परंतु ajitpawar बारामतीत लढणार का ही चर्चा सुरू होणं हेच मला वाटतं त्यांचा पराभव आहे. कारण कुठल्याही कार्यकर्त्यांना, नेत्यांना, जनतेला आपला नेता असा स्ट्रॉंग, आक्रमक आवडतो. म्हणजे उदाहरणार्थ म्हणजे पश्चिम बंगालच्या निवडणुकांमध्ये ममता बॅनर्जी त्यांचा सगळ्यात मोठा विरोधक जो होता तर त्याच्या विरोधात लढायला गेले होते, तिथे पराभूत झाले, पण तिथे जाऊन लढायला गेले. आता अजित पवारांनी काही सर्वे करतायत, काय करतायत, किंवा सुप्रिया सुळेंना तिथे सत्तेचाळीस हजारापेक्षा जास्त जर लीड मिळालं तर त्यामुळे अजित पवारांनी अशी चर्चाही करणे किंवा मी लढणार किंवा नाही, तर त्यांनी म्हणजे जेव्हा त्यांना अशा पद्धतीचे प्रश्न येतात तर त्यावेळेस त्यांनी त्या माणसाला असं फटकारलं पाहिजे, म्हणजे त्यांची नेहमीच्या शैलीत ते फटकारताच असं इतर गोष्टींवर की फटकारलं पाहिजे की अरे तुम्हाला काय कळतंय का, बारामती मी सोडेल का? परंतु ajitpawar असं करत नाहीत, हा म्हणजे त्यांच्या दृष्टीने पराभव आहे असं मला वाटतं. आणि याची फार मोठी किंमत अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला या निवडणुकीमध्ये चुकवावी लागणार आहे.
मुळामध्ये <clears throat> मी स्वतः गेल्या महिन्यात, या महिन्यात बारामतीत वेगवेगळ्या कारणांनी गेलो आणि लोकांशी या अनुषंगानं बोललो. <clears throat> बहुतांश लोक अजित पवार पडू शकतात असं म्हणणारे भेटले. काही लोक म्हटले की नाही, अजित पवार पडू शकत नाहीयेत, लोकसभेला सुप्रिया सुळे आणि विधानसभेला अजित पवार हे आमचं गणित आहे आणि अजित पवारांनी या मतदारसंघासाठी खूप काही केलंय. शरद पवार यांच्याविषयी त्या मतदारसंघात सर्व ग्रामीण भागात, शहरात, सर्व पातळीवर प्रचंड आदराची भावना आहे. पण मला असाही वर्ग भेटला की जो अजित पवार विधानसभेला निश्चितपणे निवडून येतील, विधानसभेला अजित पवार आणि लोकसभेला सुप्रिया सुळे असं आमचं गणित आहे असं मला तिथं अनेकांनी सांगितलं. मात्र मी अविनाशजींना विचारेन की युगेंद्र पवार आणि समजा अजित पवार नाही उभे राहिले आणि जय पवार आले तर काय परिस्थिती असू शकेल?
मला वाटतं जर अजित पवार आले नाही तर त्यांचा पक्ष हा त्यांना म्हणजे खूप मोठा धक्का असेल आणि मॉरली त्यांचा तो पराभव आहे असं मानलं जाईल आणि त्याच्यामुळे युगेंद्र पवारांना ती खूप मोठी संधी असेल. आता युगेंद्र पवारांना शरद पवारांची साथ आहे, सुप्रिया सुळे त्यांच्या सोबत आहेत, रोहित पवारांची सगळी यंत्रणा जी आहे ती युगेंद्र पवार यांच्या बाजूने असणार आहे. त्याचबरोबर युगेंद्र पवार हे अजित पवारांचे सख्खे पुतणे, म्हणजे चुलत पुतणे पण नाही, सख्खे पुतणे. संपूर्ण कुटुंब त्यांचं एक शंभर एक लोकांचं जे कुटुंब आहे तर त्यात ते साधारणतः हे तीन जण सोडले तर सत्त्याण्णव लोक त्यांच्यासोबत आहेत. तर त्याच्यामुळे बारामतीमध्ये युगेंद्र पवार जर असतील तर मला वाटतं युगेंद्र पवार जय पवारांच्यावर सहज विजय मिळवतील. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे मी बारामतीमध्ये मी जेव्हा फिरत होतो त्यावेळेस जाणवली, अगदी बारामतीतील अजित पवारांचे कट्टर कार्यकर्ते जे आहेत तर ते पण अगदी कधी कधी असं बोलतात, ते बोलले की एकतर अजित पवारांनी सुनेत्रा पवारांना लोकसभेला उभं केलं, त्याच्या अगोदर त्यांनी शरद पवार नको म्हणत असताना पार्थ पवारांना मावळमध्ये उभं केलं आणि आता म्हणजे एकदा पत्नीचा पराभव झाला, एकदा थोरल्या मुलाचा पराभव झाला, आता पुन्हा धाकट्या मुलाचा पराभव करायचा आहे का त्यांना, असं त्यांचेच कार्यकर्ते आता म्हणतायत.
अजित अजित पवारांच्या विषयी तुम्ही म्हटलं ते मलाही तिथं लोकांशी बोलताना जाणवलं की सुनेत्रा पवारांना सुप्रिया सुळेंच्या विरोधात उभं केलेलं तिथल्या लोकांना खरोखरच आवडलं नाही. जरी तिथले लोक आता म्हणत असतील की लोकसभेला सुप्रिया सुळे आणि विधानसभेला अजित पवार, तरी पण बहुतांश लोकांना सुप्रिया सुळेंच्या विरोधात अजित पवारांना, सुनेत्रा पवारांना उभं केलं ते बिलकुल आवडलेलं नाहीये. पण मग अशी अशी पण एक भावना आहे जी लोकांकडून आलेली आहे की शरद पवारांनी दगड जरी उभा केला तरी तो दगडच निवडून येईल, अजित पवार निवडून येणार नाहीत असंही म्हणणारा एक वर्ग आहे तिथे.
नाही, मला तसं वाटत नाही. याचं कारण काय आहे की म्हणजे अजित पवारांचं आता हे लोकसभेची निवडणूक झाल्यानंतर सुद्धा म्हणजे अजित पवारांचं त्या बाबतीत आपण कौतुकच करायला हवं. लोकसभेची निवडणूक झाली, त्यांना खूप म्हणजे साधारणतः सत्तेचाळीस हजार मतांपेक्षा जास्त मतं कमी मिळाली आणि ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर अजित पवार त्यांचा जो बारामतीतला जनता दरबार आहे त्या जनता दरबारात जातात. आता अगदी काल सुद्धा म्हणजे जळोचीमध्ये जाऊन त्यांनी सकाळी सहा वाजता विकास कामांची पाहणी केली. अजित पवार हे काम करत राहतात, आणि अजित पवारांचं हे जे काम आहे ना, हे लोकांना कुठेतरी दिसत असतं नेहमी. तर त्याच्यामुळे त्यांच्या म्हणजे मला खरोखरच वाईट वाटतं, हा जर सल्ला जर त्यांना कोणी दिला असेल तर तो चुकीचा सल्ला दिला की त्यांनी अशा पद्धतीने वागू नये. तर त्यांनी थेटपणे सांगावं की मी बारामतीचा विकास करण्यासाठी मी बारामतीतून लढणारच आहे आणि त्यांना मला वाटतं की लोकांचा पाठिंबा मिळेल. म्हणजे युगेंद्र पवार यांच्या विरोधात त्यांची जर लढत झाली ना, तर शेवटी कसं आहे की जसं शरद पवारांना मानणारा वर्ग आहे तो सुप्रिया सुळेंना त्यांनी मतदान केलं, तसंच तिथे असं आहे ना की हे शेवटी ज्येष्ठत्वाचा एक मान असतो, तो तो ज्येष्ठत्वाचा मान सुप्रिया सुळेंना मिळाला सुनेत्रा पवारांपेक्षा, तसाच ज्येष्ठत्वाचा मान अजित पवारांना मिळेल युगेंद्र पवारांपेक्षा. कारण बारामतीची जी जनता आहे तर बारामतीची जनता ही साधारणतः पवार कुटुंबाशी एकनिष्ठ आहे. मग त्या पवार कुटुंबातील कोण ज्येष्ठ आहे तर त्याला मला वाटतं ते मतदान करतील.
बरोबर. अविनाश, मी एक माझा अनुभव सांगतो. मी कालच बारामतीत होतो. त्या घटनेला म्हणजे त्याला अजून खरं तर चोवीस तास सुद्धा झालेले नाही. मी बारामतीतून येत असताना मला माझ्या मुलांनी दाखवलं की हे बारामतीतलं आयुर्वेदिक कॉलेज. त्या आयुर्वेदिक कॉलेजची जी इमारत मी बघितली ना, आणि तो इतका मोठा कॅम्पस होता, ती इमारत बघून मला असं वाटलं की बारामतीतले लोक अजित पवारांच्या विरोधात कसं काय बोलतात किंवा ते त्यांना यावेळी पडतील अशी भावना तरी कशी काय निर्माण होऊ शकते. कारण तो जो महाविद्यालय जर परिसर तुम्ही खरं तर आता मला शब्दात सांगता येत नाही, पण तो जर प्रत्यक्ष बघितला तर पुण्या मुंबई सारख्या शहरांमध्ये सुद्धा कुठल्याही महाविद्यालय, सरकारी महाविद्यालयाच्या इमारती आणि परिसर इतक्या सुंदर पद्धतीनं बांधलेलं नाही. म्हणजे अर्थात ते अजूनही बांधकामाच्या अवस्थेतच आहे, बांधकाम चालूच आहे, पण बऱ्यापैकी पूर्ण झालेलं बांधकाम आहे. तर मग इतक्या सुंदर पद्धतीनं तो परिसर आहे. आयुर्वेदिक महाविद्यालय म्हणजे गव्हर्नमेंट आयुर्वेदिक महाविद्यालय बारामती त्यांनी उभं केलंय. तिथून अगदीच मी अर्धा किलोमीटर पुढे आलो आणि मला इथं चौकामध्ये बारामतीतलं राष्ट्रवादी काँग्रेस भवन दिसलं आणि त्या भवनाच्या आतमध्ये भला मोठा अजित पवारांचा फोटो दिसला. तो बघितल्यानंतर पुन्हा एक वेगळी भावना माझ्या मनात निर्माण झाली की अरे बारामतीमध्ये राष्ट्र राष्ट्रवादी भवन आहे आणि तिथं शरद पवार नाहीयेत, तर तिथं अजित अजित पवारांचा मोठाचा मोठा फोटो आहे. हे सुद्धा मला कुठेतरी असं वाटलं की अरे बारामतीतनच शरद पवारांना हद्दपार केलं, त्यांचं कार्यालय शरद पवारांकडे नाहीये, ते अजित पवारांच्या ताब्यात ताब्यात आहे. तर ही अशी जी भावना आहे ना, म्हणजे माझ्या स्वतःच्या मनात अशी दोन अगदी पाच मिनिटाच्या अंतरानं निर्माण झालेली भावना मी जस्ट आपली शेअर केली.
हो नाही, मी एक
अर्थात तिथल्या मतदारांच्या मनात तशी मी म्हणतो तशीच असावी म्हणून मी खरं ते आता शेअर केलं आपल्याला.
नाही, शरद पवार ज्या पद्धतीने बोलतात, म्हणजे एक उदाहरण सांगतो की पुण्यामध्ये सुरेश कलमाडी यांनी पुणे विकास आघाडी काढली आणि शरद पवारांची आणि काँग्रेसची साथ सोडली. तर त्यावेळेस शरद पवार काँग्रेसमध्ये होते, तर काँग्रेस भवन मध्ये शरद पवारांची एक सभा झाली आणि त्या सभेमध्ये ते खूप सुंदर बोलले होते, त्याचे आतापर्यंत त्याचे संदर्भ दिले जातात. शरद पवार असं म्हणाले की पाटलाचा वाडा असतो आणि पाटील लोकांना गावाला जेवायला बोलवतो, तर त्या गावाला जेवायला बोलवल्यानंतर पाटील स्वतः तर काही सगळ्यांना वाढू शकत नाही, तो काय करतो की वाढपी राखतो. तर हे जे वाढपी आहेत त्यांना जर असं कधी वाटलं की हे सगळं जेवण मीच दिलेलं आहे, तर ते शरद पवारांचं म्हणजे तुम्ही आता जे सांगितलं की बारामतीतल्या लोकांची अशी भावना आहे की शरद पवारांनीच बारामतीचा विकास केलाय, अजित पवार हे फक्त वाढपी होते, अजित पवारांनी त्यात त्यांचं निश्चित हे आहे, योगदान आहे, परंतु शरद पवारांनी त्या सगळा तो विजन शरद पवारांकडे होतं.
तुम्ही तुम्ही अगदी समर्पक शब्दात सांगता, पण माझी ते बघितलं अशी भावना झाली की ज्या माणसाने सगळं उभं केलं त्याच माणसाला त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयातनं हद्दपार करून अजित पवारांचा तिथं फोटो आहे, हे कुठेतरी मनाला खटकलं. कदाचित मतदारांच्या मनात नेमकी अशीच भावना असू शकते, माहित नाही, ते आपल्याला मतदानातच त्याचं स्पष्टता येईल.
हो, म्हणजे अजित पवार हे सुनेत्रा पवारांची जेव्हा निवडणूक चालली होती तर त्यावेळेस मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अनेक नेत्यांशी चर्चा करत होतो, हे सगळे ते म्हणजे काय त्यांचं गणित आहे, बारामतीमध्ये काय करणार, तर त्यांनी असं सांगितलं मला की बारामती टेक्स्टाईल पार्कच्या सुनेत्रा पवार ह्या अध्यक्ष आहेत आणि बारामती टेक्स्टाईल पार्कमध्ये साधारणतः चाळीस हजार महिला काम करतात. मग त्यांनी मला असं गणित दाखवलं की चाळीस गुणिले चार एक लाख साठ हजार, तर हे एक लाख साठ हजार ज्या महिला आहेत तर त्यात ते जी मतदार आहेत ते थेट सुनेत्रा पवारांना मतदान करतील. आणि आपण पाहिलं की ते बारामतीमध्ये तेवढं मतदान झालं नाही.
झालं नाहीये.
पण मुळात काय आहे की बारामती टेक्स्टाईल पार्क जे आहे ते देशात जेव्हा तो टेक्स्टाईल पार्कचा प्रोजेक्ट राबवला गेला तर तो बारामती टेक्स्टाईल पार्कचा प्रोजेक्टच शरद पवार यांनी आणलाय, हे सगळ्या लोकांना माहिती आहे ना. तर त्याच्यामुळे जरी सुनेत्रा पवार अध्यक्ष असतील तरी त्यांचं ह्याच्यामध्ये फार योगदान नाहीये, म्हणजे निश्चित थोडंफार योगदान असेल परंतु फार नाहीये, शरद पवारांचंच योगदान मूळ आधारस्तंभ शरद पवार आहे.
बरोबर, मूळ जो आधारस्तंभ आहे तो शरद पवार आहे.
तर बारामतीत सगळीकडे हेच आहे, म्हणजे अजित पवार जरी सांगत असतील की मी हे केलं ते केलं, लोकांना असं वाटतं की नाही नाही साहेबांनी केले.
बरोबर बरोबर. तुम्ही म्हणता तो वेगळ्या शब्दात मी सांगतो की तिथल्या लोकांचा जो प्रॉब्लेम मला जाणवला तो असा होता की अजित पवारांविषयी लोकांना आपुलकी आहे बरं का, त्यांनी केलेले जे काम आहे ते लोकांना वाटतं की अरे यांनी खूप कामं केलेली आहेत, पण जेव्हा शरद पवारांचं नाव येतं ना तेव्हा लोक भावनिक होतात आणि शरद पवारांच्या पलीकडे काही नाही अशी मी खूप लोकांशी गेल्या दोन तीन महिन्यामध्ये बोललो ना, तर शरद पवारांच्या पलीकडे काही नाहीये ही सगळ्यांची तिथली भावना आहे.
बरोबर.
आणि त्यामुळे मला वाटतं की खरोखरच अजित पवार, मी आता आपलं आपलं या कार्यक्रमाचं म्हणजे हेच आहे की अजित पवार घाबरलेत का, खरंच घाबरलेत का? तर ते घाबरले असतील तर मग ते कुठल्या मतदारसंघात जातील?
आता जी चर्चा आहे ती एक आहे खडकवासला मतदारसंघ आणि दुसरा तर अगदी कर्जत जामखेड, म्हणजे मी मगाशी जो उल्लेख केला होता की ते जर अजित पवारांनी केलं तर मला वाटतं ते मग त्याची खूप मोठी ती चाल असेल आणि खूप मोठी राजकीय खेळी होईल. की आता सध्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सगळ्यात जास्त सलणारी, सगळ्यात जास्त लढणारी व्यक्ती कोण आहे? रोहित पवार.
रोहित
रोहित पवारांच्या विरोधात थेट कर्जत जामखेडमध्ये जाऊन जर अजित पवार लढले तर मला वाटतं ती खूप राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना अशी प्रेरणा देणारी किंवा त्यांना असं की बघा आमचा नेता डायरेक्ट जाऊन तिथे लढलाय, तर अशी होईल. परंतु जर खडकवासल्यामध्ये लढले तर खडकवासलामध्ये त्यांना भारतीय जनता पक्षाच्या दयेवर निवडून यावं लागेल. म्हणजे खडकवासला आपल्याला माहिती की खडकवासला मतदारसंघ हा भारतीय जनता पक्षाचा बालेकिल्ला आहे आणि त्यांच्या दयेवर राहायचं का आणखी एक दोन आहेत.
तुम्ही तुम्ही म्हटलं तसं दोन तुम्ही सांगितलं की कर्जत जामखेड आणि खडकवासला, तर माझ्या माहितीनुसार ते काय माढ्यात जाऊ शकतात अशी पण एक चर्चा आहे. तर काय नेमकं माढ्यात जाऊ शकतील ते? म्हणजे माढ्यात तशी परिस्थिती आहे हे जाऊन निवडून येण्यासारखी
माढ्यात आता माढ्याची परिस्थिती मग खरं म्हणजे माझ्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती, कारण विजयसिंह मोहिते पाटलांचं एवढं मोठं तिथं साम्राज्य आहे. म्हणजे आता गेल्या काही वर्षात ते जरी निष्क्रिय असले राजकारणात तरी त्यांचं साम्राज्य आहे.
नाही. काय आहे, त्या माळशिरस लोकसभा मतदारसंघ विधानसभा मतदारसंघामध्ये माढ्यातली जी माढा विधानसभा मतदारसंघामध्ये माळशिरसमध्ये चौदा गावं आहेत आणि ती चौदा गावं अशी आहेत की त्या त्या चौदा गावामध्ये मॅक्सिमम मतदान आहे ते मोहिते पाटलांचा प्रभाव असलेलं मतदान आहे.
बरोबर.
उरलेला जो माढा तालुका आहे माढा विधानसभा मतदारसंघामधला, तर त्या माढा मतदारसंघामध्ये अं, यांचं जे सगळं शिंदे फॅमिलीचं जे सगळं साम्राज्य आहे त्याच्यामध्ये असं आहे की बबनदादा पुन्हा अजित पवार sharadpawar साहेबांना भेटायला आले, बबनदादा उभे राहणार नाही तर त्यांचा मुलगा उभा राहू शकतो का, अशा वेगवेगळ्या चर्चा आहेत. मोहिते पाटलांचा मोहिते पाटलां पाटील घरामधला कुणी माढ्यात जाऊ शकतो का एनसीपी शरद पवारांच्या वतीनं, अशा खूप वेगवेगळ्या चर्चा माढ्याबद्दल आहेत. जसं माढा लोकसभा मतदारसंघ गाजला तसं आता माढा विधानसभेच्या संदर्भात सुद्धा खूप चर्चा त्या सोलापूर आणि त्या भागात प्रचंड मोठ्या प्रमाणात आहे. त्यात अजित पवारांच्या नावाची एक भर पडलेली आहे. एकूण काय तर अजित पवार नेमकं काय करणार याच्या संदर्भात आपण आता सगळं बोललो, पण बारामतीमध्ये अं, इतरांना वाटते किंवा अजित पवारांना वाटते तितकी चांगली परिस्थिती अजित पवारांसारखी अजित पवारांसाठी निश्चित नाहीये.
नाही, मला माझं एक त्याच्यामध्ये उलट मत आहे की मुळात ही जी चर्चा सुरू झाली ना ती अजित पवारांच्या वक्तव्यामुळे सुरू झाली. अजित पवारांनी ते जर वक्तव्य केलं नसतं की माहित म्हणजे ते निवडणूक लढवण्यासंदर्भात, तर ह्याच्याबद्दल चर्चाही सुरू झाली नसती कदाचित. शरद पवार गटाने
पण ते जे ते जे त्यांनी जे दोन तीन वेळा संकेत दिले तर त्यांना परिस्थितीची जाणीव झाली आहे का त्यांचा तो स्ट्रॅटेजीचा भाग आहे, नेमकं काय असेल?
हो नाही, मला काय म्हणजे माझं हे सगळ्याच अजित पवारांसंदर्भातच नाही, तर आता सध्या हे जे सगळे सर्वे करण्याचं जे फॅड वाढले ना, तर त्याच्यामुळे हे जे सर्वे करणारे लोक हे जातात. आता काय आहे की साधारणतः तीन साडेतीन लाखाचा मतदान मतदारसंघ आहे आणि एक तुम्ही आता स्वतः बारामतीमध्ये फिरलाय तर बारामतीमध्ये लोक ना उघड बोलत नाहीत अजिबात, म्हणजे अजिबात उघड बोलत नाहीत. म्हणजे अगदी म्हणजे तुम्ही जसं मगाशी म्हटलं की मी एका घरात बसलो होतो तर ते म्हणतात की आमच्यातला हा शरद पवार गटाचा आहे, अजित पवार गटाचा आहे.
मी अगदी हा मी अगदी कालच कालचंच उदाहरण, मी ज्या घरात बसलो त्यांना म्हटलं तुम्ही लोकसभेला कोणाला मतदान केलं, तर ते दोन भाऊ आहेत, दोघांची फॅमिली आहे. ते म्हटले मी अं, साहेबांना दिलं म्हणजे सुप्रियाताईंना दिलं आणि भावाला सांगितलं की तू अं, सुनेत्राताईंना मतदान कर. मी त्यांना म्हटलं तुमचं विधानसभेचं काय असेल, तर ते म्हटले विधानसभेचं आम्ही विधानसभेच्या वेळी ठरवू. पण त्यांचा जो कल आहे ना तो त्यांनी मला बिलकुल नाही जाणवू दिला. तुम्ही म्हटला तसं की बाबा हे पवारांकडे अजित पवारांकडे जातील की शरद पवारांकडे जातील हे मला त्यांनी जाणवू नाही दिलं.
हम्म. म्हणजे आपल्यासारखे म्हणजे आपण आता इतकी वर्ष पत्रकारितेत काम केलं तरी आपल्याला तो कल येत नाही. तर एक कुणीतरी असा एक अनोळखी माणूस जाणार, तो त्या माणसाशी संवाद साधणार, तो सर्वेमध्ये लिहिणार की शरद पवार यांना आपण मानता का, तर कोण बारामतीतला म्हणेल की शरद पवारांना मानत नाही.
नाही,
मग त्या शरद पवारांना मानणारा नव्वद टक्के वर्ग आहे, त्याच्यामुळे अजित पवारांना बारामती विधानसभा मतदारसंघातून पराभवाची भीती आहे असा सर्वे आला आणि तो सर्वे अजित पवारांनी मान्य केला.
असाच अर्थ निघणार.
म्हणजे त्यांच्यासारख्या नेत्यांनी जरी असं करू नये किमान.
येस, खूप छान, खूप छान पद्धतीने आपण बारामतीच्या विषयावरती आज बोललो. अविनाशजींनी खूप छान पद्धतीने विश्लेषण केलं. पुढच्या भागामध्ये आपण नव्या मतदारसंघासह पुन्हा भेटूया. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी bakhar लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.